नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे Ambadyachi bhaji recipe पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुकी भाजी येथे बनवणार आहोत, परंतु या भाजीची चव इतकी सुंदर अशी लागते की सगळेजण अगदी आवडीने खातील. Ambadyachi bhaji ही रानभाज्यामधील एक भाजीचा प्रकार असून ही गावरान पद्धतीने केली तर अतिशय उत्तम अशी लागते आणि आरोग्यासाठी अतिशय हितकारक अशी आहे. तर सर्वप्रथम येथे एक जुडी Ambadyachi bhaji आपण आणलेली आहे. आता सर्वप्रथम ही आपण निसून घेणार आहोत, म्हणजे फक्त हिचे पानं घ्यायचे आहेत, काड्या वगैरे काही घ्यायच्या नाहीत. तर या पद्धतीने आपण सर्व भाजी येथे निवडून फक्त पानं पानं याची तोडून घेणार आहोत. आंबाडीच्या भाजीचं झाड अगदी मोठं असेल तर या पद्धतीच्या काड्या कट करून बाजारामध्ये जुडीच्या पद्धतीने विकायला येतात. तर आपल्याला फक्त या पद्धतीचे पानं येथे काढून घ्यायचे आहेत. तर येथे आपण एवढी पानं याची काढून घेतलेली आहे. भाजी कट करण्यापूर्वी हिला दोन पाण्याने स्वच्छ अशी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. आता धुवून घेतल्यानंतर जशी आपण पालक कट करतो तशीच आपल्याला Ambadyachi bhaji येथे कट करून घ्यायची आहे. Ambadyachi bhaji अगदी कवळी आणि बारीक असेल तर ती नाही कट केली तरी चालेल, परंतु पानं जर अगदी मोठे असतील तर या पद्धतीने आपल्याला ही भाजी कट करून घ्यायची आहे. तर सर्व भाजी येथे आपली कट करून झालेली आहे आणि एवढी भाजी आपल्याला भेटलेली आहे. तर आता एक कढई घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम पाणी घालून घ्यायचं. पाणी छान उकळल्यानंतर यामध्ये Ambadyachi bhaji आपल्याला घालून घ्यायची आणि ही भाजी सर्वप्रथम आपल्याला येथे शिजवून घ्यायची आहे. तर भाजी शिजवताना आपल्याला कमीत कमी साठ टक्के येथे भाजी छान अशी शिजवून घ्यायची. आता शिजण्यासाठी घातल्यानंतर एकदा छान भाजी मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून तर पाच ते सात मिनिटात ही भाजी छान अशी वाफून होते. तर दोन मिनिटांनंतर या भाजीचा कलर या पद्धतीने चेंज होतो. तर अजून आपल्याला पाच मिनिटं ही छान अशी शिजवून घ्यायची आहे. शिजेपर्यंत येथे आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची. सर्वप्रथम एक मध्यम आकाराचा कांदा घेऊन आपल्याला छान बारीक असा कट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातला तरी चालेल. येथे आपण कांदा कट करून घेतला. आता पाच ते सहा लसूण पाकळ्या आपल्याला बत्त्याच्या सहाय्याने छान अशा ठेचून घ्यायच्या आहेत. तर लसूण पाकळ्या येथे आपल्याला निवडून कट करून न घेता फक्त बत्त्याच्या सहाय्याने छान अशा ठेचून घातल्यामुळं याचा फ्लेवर भाजीमध्ये छान असा उतरतो आणि त्यामुळे भाजीचा स्वाद वाढतो. तर आपल्या लसूण पाकळ्यासुद्धा येथे छान अशा ठेचून झालेल्या आहेत आणि भाजीही छान अशी उकळून घेतलेली आहे.
तर आपण पाच ते सात मिनिट छान अशी भाजी येथे शिजवून घेतलेली आहे. मस्तपैकी भाजी आपली शिजली गेलेली आहे. आता आपल्याला सर्वप्रथम ही भाजी येळून घ्यायची आहे, म्हणजे यामधलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता येथे गॅस बंद करून ही भाजी आपल्याला काढून घ्यायची आणि पुरणाच्या चाळणीमध्ये छान अशी येळून घ्यायची. येळून या भाजीमधलं सर्व पाणी आपल्याला पिळून बाहेर काढून घ्यायचं. आता भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर एक चमचा जिरे यामध्ये घालून घ्यायचे. जिरे मोहरीची फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर घालायची. त्यानंतर कट करून घेतलेला कांदा आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचा आणि त्यानंतर ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायच्या आणि सर्व आपल्याला येथे फोडणी लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आहे. येथे आपल्याला सर्व फोडणी मंद गॅसवर तयार करून घ्यायची आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा जितका छान परतेल तितकी आपली भाजी रेसिपी छान अशी चवीला उतरते. त्यामुळं कांदा या पद्धतीने लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान असा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला लाल तिखट अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात घरी केलेलं घालून घेतलं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ येथे अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात मी घालून घेतलं. आता तुम्हाला तिखट मीठ कसं आवडतं त्यानुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर पिळून घेतलेली Ambadyachi bhaji आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि आता सर्व फोडणीमध्ये आपल्याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. येथे आपण ऑलरेडी Ambadyachi bhaji छान अशी शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे फक्त येथे आपल्याला Ambadyachi bhaji छान अशी परतून घ्यायची आहे. तर हे पहा, या पद्धतीने दोन ते चार मिनिट छान अशी फोडणीमध्ये परतून घेतल्यामुळं या भाजीची चव अजून छान अशी लागते. Ambadyachi bhaji recipe खाण्यासाठी अतिशय पौष्टिक अशी आहे, आरोग्यासाठी हितकारक आहे आणि आणि Ambadyachi bhaji ही नावाप्रमाणेच आंबट चवीची असल्यामुळं खाताना अतिशय सुंदर अशी चव लागते. तर ही भाजी रेसिपी तुम्ही भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता, शिवाय खिचडीबरोबरही तोंडी लावू शकता, टिफिनलाही देऊ शकता. आता ही भाजी आपली तयार झाली, गरमागरम अशी सर्व करून घेऊया. तर आजची ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.